Hey hi everyone, welcome to Sarika's recipe. आज आपण बघणार आहोत श्रावण स्पेशल खमंग आणि कुरकुरीत होणारे असे साबुदाण्याचे वडे. तर चला तर या रेसिपीला आपण सुरुवात करूयात. इथे मी अर्धा किलो साबुदाणा घेतला आहे. एक छोट्या साईजचा साबुदाणा आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटा मोठा साबुदाणा इथे घेऊ शकता. तर बघा, ह्याच्यामध्ये पाणी टाकून याला 4 ते 5 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, जेणेकरून यातला सर्व स्टार्च निघून जाईल. इथे मी छोट्या साईजचा साबुदाणा घेतला आहे, कारण तो पचायला खूप हलका असतो आणि भिजतानाही तो लवकर भिजला जातो, म्हणून मी छोटा साबुदाणा घेतला आहे. तर बघा, ह्याला स्वच्छ धुवून घेतलं. आता यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकायचं आहे आणि याला अर्धा तासासाठी भिजायला ठेवून द्यायचं आहे. तर अर्धा तासाने आपण बघूयात साबुदाणा भिजला आहे की नाही. बघा, अर्धा तास झालेला आहे, साबुदाणा छान असा भिजला गेलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता, खूप मोकळा झाला आहे. तर आता मी याला एका मोठ्या प्लेटमध्ये साईडला काढून घेते आहे. आता यामध्ये आपल्याला काही मसाले टाकायचे आहेत. तर काय मसाले टाकायचे ते बघूया. तर इथे मी बघा पाव किलो बटाटा उकडून घेतला आहे, 10 ते 15 हिरव्या मिरच्या आणि 100 ग्राम्स शेंगदाण्याचा कूट घेतला आहे. तर आता हातानेच आपल्याला बटाटा यामध्ये मॅश करून टाकायचा आहे. हाताने नसेल तुम्हाला हा बटाटा मॅश करायचा तर तुम्ही इथे स्मॅशरने देखील हा बटाटा स्मॅश करून घेऊ शकता. तर सर्व बटाटा कुस्करून झाला आहे, मॅश करून झाला आहे. आता यामध्ये आपल्याला हिरव्या मिरचीचा कूट टाकायचा आहे, साबुदाण्याचा कूट ॲड करायचा आहे आणि चवीपुरतं मीठ ॲड करायचं आहे. आणि याचप्रमाणे आपल्याला चिमूटभर इथे साखर टाकायची आहे. साखर अशी ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका, पण चव छान वाढते गोडानी थोडंसं, त्यामुळे मी ते टाकली आहे. आणि कोथिंबीर, तुम्हाला कोथिंबीर नको असेल तर कोथिंबीर देखील तुम्ही इथे स्किप करू शकता. आता याला छान असं मळून घ्यायचं आहे, छान असं एकजीव होईल असं याला मळून घ्यायचं आहे. हे मिश्रण पूर्णतः आपल्याला एकजीव होईल असं मळून घ्यायचं आहे, मिक्स करायचं आहे. तर बघा, मिश्रण आपले छान असं मिक्स झालं आहे. तर आता आपल्याला ह्याचे छोटे छोटे गोळे तोडायचे आहेत आणि याचे वडे बांधून घ्यायचे आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता, मी हाताला थोडंसं तेल लावलं आहे आणि छोटासा एक गोळा तोडून मी ह्याला हातानेच गोल करून असं तळ हाताने हा वडा थापून घेते आहे, बांधून घेते आहे. तर बघा, तळ हाताच्यामध्ये दोन्ही हाताच्यामध्ये त्याला प्रेस करून घ्यायचं आहे, छान असा गोलाकार द्यायचा आहे. तर याच पद्धतीने आपल्याला सर्व वडे असे बांधून घ्यायचं आहे. बघा, एक वडा मी तुम्हाला इथे बांधून दाखवला आहे. मी याला साईडला ठेवते प्लेटमध्ये. बघा, सर्व वडे आपले बांधून झाले आहेत. आता मी गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवली आहे. आता या कढईमध्ये तेल टाकलं आहे, तर त्या तेलात जेवढे मावेल तेवढे आपल्याला वडे यामध्ये सोडून छान असे तळून घ्यायचे आहेत. तर बघा, वड्याची एक साईड छान अशी तळली गेलेली आहे. तर आता याला आपण पलटी करून दुसऱ्या साईडने देखील छान असं तळून घेऊयात.
आता दोन्ही साईडनी वडे छान असे तळले गेलेले आहेत. तर आता या वड्यांना आपण साईडला एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. या वड्यांसोबत जी चटणी खाल्ली जाते त्या चटणीचा मी व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करा. तर आता गरमागरम वडे आपण हिरव्या चटणीसोबत सर्व करूयात. तर फ्रेंड्स, कशी वाटली तुम्हाला आजची ही रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. भेटूयात अशाच एक नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये.